जे घरीच बसतात, अशा प्रशिक्षणार्थी बांधवांना जर एक मेसेज तुम्हाला द्यायचं झालं तर काय द्याल?
हो, हा, त्यांना मॅसेज माझा असा राहील की आपल्याला मूळ मुद्दा आपल्याला काय आहे त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, रोजगाराकडे लक्ष द्यायला पाहिजे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी.
हम्म. रोजगार, बरोबर बरोबर बरोबर.
आणि आपल्याला कोणीही नेतृत्व करणारा असो त्यांना आपला संपूर्ण पाठिंबा द्यायला पाहिजे.
हा, असायला पाहिजे, बरोबर.
हा, कारण की आपल्याला रोजगाराशी मतलब आहे, कोणी कोण समोर आहे त्याला काही घेणं देणं नाही आहे, आपल्याला रोजगार पाहिजे, आहे की नाही, हे महत्वाचं आहे आमच्यासाठी.
हा हा हा, बरोबर बरोबर.
माझ्या अल्पबुद्धी अनुसार मी सांगितलं, आणखीन इतर जणांना बरेचसे आता काय समस्या असतील ते ते बोलतील आणखीन, पण आमचं असं म्हणणं आहे
हा हा, ते थोडासा आपण मागे जाऊ. दादा तुम्ही एकदा ते चष्मा आहे का नाही तो एकदा लावा बरं, मस्त दिसते, लावा. ये बात ये भारी. हा, जगात जर्मनी, भारतात परभणी. पोलीस प्रशासनाचं सुद्धा खूप सुंदर सहकार्य आहे. मोहित दादा त्यांच्या आई आहेत या ठिकाणी. तुम्ही मागे सुद्धा हे प्रशिक्षणार्थी आहेत का? प्रशिक्षणार्थी आहे तुम्ही, या या. हे बघा प्रशिक्षणार्थी, लाडकी बहीण, लाडके दाजी आणि लाडका भाचा सगळेजण आलेले आहेत. पोरगा आहे का? काय नाव त्याचं? इकडे इकडे इकडे, मला पोरगी झाली, तुझ्या संगत देतो लग्न लावून. हे आमचे भावी बाई येत, या इकडे, या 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 इकडे, या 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 पुढे या, या ताई. बघा ताई आहेत, त्यांचे पती आणि ताई त्यांच्या मुलासोबत आलेले आहेत. अतिशय लहान मुलगा आहे. ताई तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आल्या, काय मागण्या आता?
मी अमरावती जिल्ह्यामधून आले आहे आणि चांदूर रेल्वे तालुक्यामधून.
अच्छा,
माझी एकच मागणी आहे की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा आणि आमचं वेतन डबल करावे.
हा. आणि ताई तुम्ही कोणत्या आस्थापनेमध्ये सध्या कार्यरत आहात आणि किती महिन्याचा पगार बाकी आहे?
जी पण प्राथमिक मराठी शाळा मोगरा, माझा एकाच महिन्याचा पगार बाकी आहे, एका महिन्याचा मिळालेला आहे.
बरं, आणि तुम्हाला शासनाने चांगल्या पद्धतीने प्रशिक्षण दिल्याच्या नंतर आता तुम्हाला रोजगार मिळावा अशी तुमची इच्छा आहे.
इच्छा आहे.
तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी असं म्हटलं होतं की आता ही प्रशिक्षण योजना होती अकरा महिन्याची जी होती, याच्यानंतर तुम्हाला रोजगार मिळणार नाही, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल शासनाला?
त्याबद्दल आम्ही असं म्हणू शासनाला की साहेब, आम्हाला आता तुम्ही प्रशिक्षण दिलं, आता आम्ही यानंतर काय करावे? आम्हाला कायमस्वरूपी काहीतरी आमची म्हणजे आम्हाला रोजगार उपलब्ध करून द्यावा, म्हणजे रोज या आस्थापनेमध्ये आम्हाला तिथे ठेवावे.
बरोबर. या ठिकाणी खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही तुमचे मिस्टर आणि लहान मुलाला घेऊन तुम्ही आलेले आहात, अमरावतीवरून तुम्ही चांदूर रेल्वेमधून आलेले आहेत.
चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सुद्धा या ताईचा आदर्श घ्यायला पाहिजे आणि आपण सुद्धा हे जे सगळेजण इतर जण काम करतायत अगदी त्याच्या गौरव पुराणे आपला नियमित दर्शक आहे. आपण बाकी सुद्धा प्रशिक्षणार्थी बांधव आहेत त्यांच्या त्यांची सुद्धा आयुक्त कार्यालयावरती आपण चर हो thank you, त्यांची सुद्धा चर्चा करूया.
आम्ही सबस्क्रायबर पण आहेत आपले.
सबस्क्राईब पण आहेत आणि आपल्या टेलिग्रामला पण जॉईन आहेत आम्ही, तुमचे फॉलोअर्स पण आहोत.
धन्यवाद धन्यवाद. बरं, बरोबर,
तुमचं न्यूज चॅनल आवर्जून बघत असतो आम्ही.
बरं. हे बघा आपले दर्शक आहेत, काय म्हणलं?
तुमचं न्यूज चॅनल आवश्यक बघत असतो आम्ही.
नाही, आपलं न्यूज चॅनल आहे, आपलं एज्युकेशनल चॅनल आहे, परंतु तुम्ही जो तुम्ही जो सज्जनाशी
लाईव्ह लाईव्ह आपलं हा गुरुजन गुरुजन सज्जन दुर्जनाचे दुर्जन.
<laughs> हा हा
आम्ही सर, आम्ही तुमचे ह- रोजच आम्ही व्हिडिओ पाहतो सर, म्हणजे तुमचं आम-
लाईव्ह वगैरे सगळं पाहतो, बालाजी पाटील चाकूरकर सोबत आणि बाबासोबत सगळंच.
आम्हाला
<laughs> खूप खूप धन्यवाद. हे प्रशिक्षण, हा हो हो हो
आणि आपण मुंबईला पण आलो होतो ना सर?
हा, मुंबईमध्ये.
हे बघा, हे प्रशिक्षणार्थी बांधवांचं प्रेम.
जेव्हा सहा महिन्याचा वा- कालावधी वाढला नव्हता का सर, म्हणजे सहा महिन्यावरून पाच महिने, त्यावेळे त्यावेळेस आम्ही मुंबईला पण गेलो होतो सर.
हा, अच्छा, बढिया.
हो, आझाद मैदानावर.
हे बघा, हे प्रशिक्षणार्थी आहेत, जिकरीनं लढणारे आहेत. जे लढतात त्यांचा इतिहास लिहिला जातो, जे लढतात ते जिंकत असतात, जे घरी बसतात त्यांचा इतिहास कोणी लिहित नसतो. अरे, जे रणांगणावरती हजारो जण मेलेत, धारातीर्थी पडलेत, ज्यांचं बलिदान झालं त्यांचं सुद्धा नाव इतिहासाने लिहिलं गेलं नाही. फक्त जे मोजके लोक होते त्यांचे नाव लिहिले गेले, जे घरात बसतील त्यांचं नाव कसं लिहिलं जाणार आहे? म्हणून बाबांनो, आपल्या रोजगारासाठी, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी जर आपल्याला काय करायचं असेल तर मैदानावरती येऊन लढावं लागेल. हे बघा, हे सगळे चेहरे बघा, हे लढणारे चेहरे आहेत. या सर्वांना गुरुजनचा सॅल्यूट आहे, सप्रेम नमस्कार आहे. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपण जाऊयात आंदोलनाच्या दिशेनं. या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं गौर से देखलो इन चेहरे को, ह्या ह्या चेहऱ्यांचा इतिहास लिहिला जाणार आहे. निश्चित हे विद्यार्थी जिंकतील म्हणजे जिंकतील, माझ्या मनामध्ये तरी काही एक शंका नाही आहे. खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा अर्जुन दादांच्या संगतीनं, हे बघा, हे म्हणजे ते महाभारतामध्ये कसं होतं माहिती आहे का, अर्जुनाला सारथी होता कृष्ण, पण आज हे जे युद्ध लढत आहे याच्यामध्ये माझ्या मला सारथी म्हणून अर्जुन दादा आलेले आहेत. अर्जुन दादा निंबाळकर आहेत. हा, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. आणि ज्या ठिकाणी आपण उभं राहिलेलो होतो त्या ठिकाणी मुंग्या सुद्धा खूप चावल्या आम्हाला, त्यांचे मनापासून धन्यवाद. हे बघा, हे बघा, बघा, तेनू काला चष्मा जस्त आहे, जस्त आहे गोरे मुखडे पे. कोणत्या जिल्ह्यातून आहात तुम्ही?